वटपौर्णिमा हा सण कराड दक्षिणमध्ये आजही पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. सकाळी लवकर उठून बायका घराची कामं आवरतात आणि वडपूजनाची तयारी करतात. ताटात पुरणपोळीचा नैवेद्य, आंबा, हळदी कुंकू, ओटीचं साहित्य, पंचामृत, फुलं आणि वडासाठी दोरा असं साहित्य प्रेमाने मांडत असतात. हे ताट श्रद्धेनं आणि संपूर्णपणे मनाने सजवलेलं असतं. वटपौर्णिमे दिवशी आमच्याकडील बायका पारंपरिक पोशाखात सजतात. सजणं म्हणजे केवळ सौंदर्य नव्हे, तर ती असते श्रद्धेची तयारी. नथ, साडी, बांगड्या सगळं अगदी आपल्या संस्कृतीला साजेलसं. आणि खरं सांगायचं झालं तर ज्या नवऱ्यासाठी आपण सात जन्माची प्रार्थना करतो त्या नवऱ्याला जन्म देणाऱ्या आईचा म्हणजे सासूबाईंचा आशीर्वाद घेणं हे खरंच खूप पूजनीय आहे.
ताट सजलेलं आहे, पण आज त्यामध्ये एक वेगळंच तेज आहे, कारण ही तिची पहिली वटपौर्णिमा आहे. नवविवाहित नवरी मस्त सजलेली पारंपरिक पोशाखात, तिच्या चेहऱ्यावर नव्या संसाराची झलक आणि नवऱ्याबद्दलचं निरागस प्रेम. पहिल्याच वर्षाचा हा उत्साह तिच्यासाठी खास असतो. ती मनापासून प्रार्थना करते, हा बंध सात जन्म टिकावा म्हणून.
वटपौर्णिमेचे सात फेरे कशासाठी? पहिला फेरा आरोग्यासाठी, दुसरा फेरा प्रेमासाठी, तिसरा फेरा नात्यात गोडवा राहावा म्हणून, चौथा फेरा संकटापासून संरक्षणासाठी, पाचवा फेरा यश आणि समृद्धीसाठी, सहावा फेरा दीर्घायुष्यासाठी आणि सातवा फेरा सात जन्म एकत्र राहण्यासाठी. अशा या सात फेऱ्यांमध्ये दडलेली असते नात्यांची गोडी, आशीर्वादाची प्रार्थना आणि सात जन्माची साथ.
आज आमच्या अपार्टमेंटमध्ये खूप सुंदर वातावरण आहे, कारण सगळ्याजणी आज एकत्र चाललेल्या आहेत वडपूजनासाठी. सगळ्यात पहिल्या निघाल्या विजया काकी. विजया काकींच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि तेज खरंच मनाला मोहून टाकणार आहे. आता त्या चाललेल्या आहेत पाटील काकींना बोलवायला. समोरच पाटील काकी राहतात. पाटील काकींचा स्वभाव हा खूप शांत आहे आणि त्याही आज वटपौर्णिमेनिमित्त खरंच छान नटलेले आहेत आणि छान दिसत आहेत. पाटील काकी सुद्धा आता वटपौर्णिमेसाठी सज्ज झालेले आहेत आणि त्या सुद्धा आता मस्त अशा रूपामध्ये चाललेले आहेत वटपूजनासाठी. दोघी एकत्र निघालेले आहेत आणि खरंच खूप छान वातावरण दिसत आहे. आपण सगळ्यांनी सगळे सण एकत्र साजरे केले तर त्याचा आनंद हा दुप्पट होत असतो. त्यामुळे कृपया सगळ्यांनी प्रत्येक सणामध्ये सहभागी होताना आनंदाने मतभेद न ठेवता सगळ्यांनी जर एकत्र सण साजरे केले तर खरंच खूप छान त्याचा आनंद घेता येत असतो. त्यानंतर त्या चाललेल्या आहे फर्स्ट फ्लोअरला, म्हणजे रुपालीताईंना बोलवायला. रुपालीताई या आहेत पाटण तालुक्यातील आणि त्याही आमच्या इथे राहत आहेत. खरंच आमच्या इथे वातावरण छान आहे. सगळ्या एकत्र मिळून जात असतात, एकत्र कार्यक्रम करत असतात. आणि एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की मी आमच्या अपार्टमेंटमधील एकी काय आहे किंवा आम्ही एकत्र कशा सण साजरा करतो या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहेत. आणि आलेल्या आहेत रुपालीताई. रुपालीताई खरंच खूप छान नटलेल्या आहेत आणि मस्त अशा ह्या तिघीही दिसत. आणि आता या चाललेल्या आहेत नीलमताईंना बोलवायला. नीलमताई या आहेत धोंडेवाडीच्या आणि आमच्या इथेच राहतात. आणि सगळ्याजण एकत्र जायचं ठरलं असल्यामुळे प्रत्येकजणी एकमेकींना बोलवायला गेलेले आहेत, एकमेकींना घेऊन त्या चाललेल्या आहेत. आता आलेल्या आहेत नीलमताई. नीलमताईंचं सुद्धा आवरलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय नीलमताईंनी सुद्धा मराठमोळे साज केलेला आहे. भारतीय संस्कृती ही खरंच आपल्या प्रत्येक गोष्टीतून दिसून येत असते. प्रत्येक कार्यक्रमामधून, प्रत्येक सणांमधून भारतीय संस्कृती ही खरंच खूप खुलून दिसत असते. ती आजही या चौघींच्या रूपातून दिसत आहे. चौघींनीसुद्धा मस्त असा साधा लुक केलेला आहे. भारतीय संस्कृतीला जपणारा आणि शोभणारा त्यांनी लुक केलेला आहे आणि खरंच छान दिसत आहेत. आणि या सगळ्याजणी चाललेल्या आहेत वडपूजनासाठी वडाच्या झाडाकडे. म्हणजे त्या आता बालाजी कॉलनीमध्ये आगाशिवनगरमध्ये चाललेल्या आहेत वडपूजनासाठी. तसं बघायला गेलं तर आगाशिवनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी वडाची झाडं आहेत पूजनासाठी, पण प्रत्येक कॉलनीला जसं सोयीस्कर पडेल तसं प्रत्येकजण त्या ठिकाणी जात असतं. आणि यांनी नियोजन केलेलं आहे बालाजी कॉलनीमध्ये वडपूजनासाठी जायचं आणि या चाललेल्या आहेत वडपूजनासाठी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर कमेंट्स करा आणि तुमच्या इथे वटपौर्णिमा कशी साजरी करता हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, किंवा तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या इथे वटपौर्णिमा कशी साजरी केली हे सुद्धा तुम्ही सांगू शकताय. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या सगळ्याजणी चौघी एकत्र चाललेल्या आहेत. जवळच असल्यामुळे त्या चालत निघालेल्या आहेत आणि मस्त अशा अपार्टमेंटमधून आता त्या बाहेर पडत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या चौघीही स्वामी भक्त आहेत, चौघीही स्वामींची सेवा करत आहेत. आणि आमच्या इथं केंद्र स्वामींचं असल्यामुळे जसं जसं शक्य होईल तसं प्रत्येकजणी स्वामींच्या केंद्रामध्ये जात असते स्वामींच्या दर्शनासाठी. आणि आता आलेला आहे महत्त्वाचा क्षण, वडपूजनाची वेळ. इथे तुम्ही बघू शकताय बऱ्याच स्त्रिया आल्या आहेत वडपूजनासाठी, मस्त अशा सजलेल्या आहेत आणि प्रत्येकजणी वडपूजनासाठी वेगवेगळ्या भारतीय पोशाखामध्ये आलेले आहेत. छान असं वातावरण दिसत आहे. आणि इथे चाललेला आहे हळदी कुंकवाचा, कारण ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. ही परंपरा आपण सगळ्यांनी जपली पाहिजे. प्रत्येक सण एकत्र साजरे केले पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपली भारतीय संस्कृती जपली पाहिजे. धन्यवाद.